Hello, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे संक्रांती. तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आम्ही आलो आहोत आज आळंदीला आणि आळंदीला माझी मैत्रीण आहे, सासूबाई आहेत, छकुली आहे, सगळ्यांसोबत आज आळंदीला आलो आहे आणि इथंच <laughs> वसायचं आहे आणि मग घरी जाणार आहोत. इथं आम्ही आता चुड्या घालायला थांबलोय. आधी ताईंना घालून घेतोय. पाटल्या कसे?
पाटली 30, चुडा 20. थोडा पाटली घालू का? हा. साई पण आहे की. थांबा, मी ते चुडं घालते हातात एक मिनिट. तुम्हाला
घालायची त्यांना पण.
लई ढिला झाला. पाटली घालाय.
पाटली पण घाला.
इथं मी, जाधवताई आणि माझ्या सासूबाई आम्ही तिघींनी पण चुडे आणि पाटल्या घातलेल्या आहेत. ताईंनी पाटल्या नाही घातल्या, पण मी चुडे आणि पाटल्या दोन्ही पण घालून घेतलेत. आणि आमच्याकडे घालतात ह्या लाखाच्या बांगड्या, आज आवर्जून घालतात. बऱ्याच भागांमध्ये घालतात, मला वाटतं सगळीकडेच अशा घालत असतील. पंढरपूरला सुद्धा ह्या आवर्जून घातल्या जातात. पंढरपूरला गेल्यानंतर सुद्धा ह्या चुड्या पाटल्या नक्की आवर्जून घालतात. तर आम्ही पण तिथे घालून घेतल्या आधी हातामध्ये. आणि संक्रांतीला विशेष मान आहे या लाखेच्या बांगड्याचा. आणि तिथून आतमध्ये आलो तो इतकी बघितलं, बरीच गर्दी झालेली होती. सकाळपासून जरा गर्दी कमी होती, पण आता बरीच गर्दी झालेली होती. पण आम्ही म्हटलं पुढे जाऊयात, आपल्याला दर्शन करता आलं तर ठीक आहे, नाही तर मुखदर्शन घेऊन आपण मग ववसायचं हे करूया. मग त्या अनुसार आम्ही चाललो होतो पुढं. इथं ना खिचडीचा प्रसाद सुद्धा वाटप होत होता, त्याच्यासाठी सुद्धा लाईन लागलेली होती. बऱ्याच बायका येत होत्या, जात होत्या आणि इथं खिचडीचा प्रसाद ठेवलेला होता, त्या पण त्या घेत होत्या. आणि ववसायला तर जिकडे तिकडे <laughs> सगळ्या फक्त लेडीज दिसत होत्या, सगळ्या महिलाच दिसत होत्या. हे बघा, ही खिचडीच्या प्रसादासाठी लाईन आहे आणि ही इथं दर्शनासाठी रांग आहे. आणि असं दर्शनासाठी सुद्धा खूप मोठी रांग होती बरं, कारण वरतून लाईन लागलेली होती. असं नाही की दर्शनासाठी लाईन नव्हती, दर्शनात सुद्धा लेडीज घेत होत्या आणि त्याच्यासाठी सुद्धा बरीच रांग होती. मग आम्ही पुढे गेलो.
मुखदर्शनासाठी सुद्धा बरीच रांग होती आणि मग आम्ही ते दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून मग ताईंचा, जाधव ताईंचा जो वौसा आहे ते मंदिरातच घेतात. आमच्याकडे जो वौसा आहे तो दुसऱ्या दिवशी, जो विडा आहे तो दुसऱ्या दिवशी घेतला जातो आणि ताईंकडे जे विडा आहे तो आजच घेतला जातो. बऱ्याच भागात संक्रांतीच्या दिवशीच विडा घेतला जातो. मग ताईंचा विडा मांडला गेला आणि मग आम्ही सगळ्यांनी एक एक करून ताईंना विडे दिले. आणि अशा लेडीज येत गेल्या, आम्ही त्यांना <laughs> प्रत्येक दिन एकमेकाला ओवसलं आणि इतकं छान वाटलं ना की आपण आळंदीला आलोय, इतक्या सगळ्या लेडीजमध्ये, इतक्या सगळ्या महिलांमध्ये यायचं असं आहे ना की तीर्थक्षेत्री जाऊन हे ववसायचं असतं. पंढरपूरला सुद्धा आमच्याकडे जातात आणि बऱ्याच ठिकाणी असे मंदिरात तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात तर आवर्जून जातात, पंढरपूरला जातात. तर आम्ही आळंदीला आज आलोय. मागे मी 2-3 वर्षापूर्वी एकदा गेले होते मी आळंदीला ववसायला, पण आता बऱ्याच दिवसातून म्हटलं सासूबाई पण आलेले आहेत आणि आपण जाऊया. संक्रांत हा सौभाग्याचा सण मानला जातो आणि त्यासाठीच आपण सगळ्या महिला सकाळी लवकर उठून सगळ्या घरातली कामं आवरून मंदिरात ववसायला जात असतो. आणि खरंच आपण एकमेकीला हा भेटण्याचा सण आहे. आपल्याला आता बघा, ज्यावेळेस आपण मंदिरात जातो, ववसायला जातो, त्यावेळेस आपल्या ओळखीच्याही नसतात त्या लेडीज, त्या महिला, पण आपण त्यांच्याशी किती छान वागतो, किती छान पद्धतीने आपण सगळ्यांना हे करतो. आणि असंच असायला पाहिजे ना की घरातून आपल्याला कधीतरी बाहेर जाण्याची संधी मिळते तर ती सोडायची नाही. आणि छान वाटतं सगळ्यांमध्ये असं आपला जो सण आहे, आपले हे जे व्रत वैकल्य आहे, जे सणवार आहेत ते आपण खरंच आनंदाने साजरे केले पाहिजेत. आपल्या संस्कृतीमध्ये कितीतरी सणवार आहेत जे आपल्यासाठी बनवलेले आहेत आणि त्याचा आनंद आपण घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीने महिला थोडा वेळ बाहेर जातील आणि सगळ्यांमध्ये थोडा वेळ काय होईना सणाचा आनंद घेतील.
ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना त्यावेळेस गर्दी इतकी नव्हती, कमी होती, पण आता बघा किती गर्दी वाढली आहे. घरातली सर्व कामं आवरून थोडा वेळ घेऊन
आहे ओवसासाठी माऊलीचा मुकुटा ओवसासाठी समोर ठेवलेला आहे. दर्शनदारी पिंपळाकडे आहे, या मावशी बसू नका, मावशी बसू नका असं कुठे ती.
दुपारच्या, कारण लेडीज येत आहेत, कारण आज व्यवसायाचा हा दिवसभर आहे आणि आळंदीला लोक गाड्या करून येतात बरं. इथं सुद्धा खूप महिला आलेल्या, लांबून लांबून आलेल्या होत्या व्यवसायासाठी आणि बरीच गर्दी होती आणि सारखं अनाऊन्स करत होते की जास्त वेळ बसू नका, पटकन
पटकन आवरा असं म्हणायचे, गर्दी करू नका म्हणायचे, सारखं अनाऊन्स करायचे. कारण जे ओटीमध्ये घातलेलं असायची, जी बोरं असायची, जे वाणाचं जे घातलेलं असायचं ते सतत सांडलं जायचं आणि त्या तिथं जे झाडू मारणाऱ्या ताई वगैरे असायच्या त्या सतत झाडून घ्यायच्या, स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करायच्या. महिलाच इतक्या होत्या, गर्दी खूप होती, त्याच्यामुळं मग ह्या सगळ्या गोष्टी ते व्यवस्थित पाळायच्यासुद्धा. आणि इथं जो प्रसाद वाटला जायचा त्याच्यातले काही थोडंसं सांडलं जायचं आणि ते तरीसुद्धा ते सतत झाडून घ्यायचे. कोणी तुळशीला ओसायला जायचं तर मग तिथं ते त्या गोष्टी झाडल्या जायच्या, तिथून परत ते झाडून घ्यायचे. म्हणजे इतकं त्यांनासुद्धा ते हे होतं की त्या तिथल्या ताई वगैरे ते सतत झाडून घ्यायच्या. आणि पोलीस सेवेकरीसुद्धा खूप होत्या. पोलीस सेवेकरी माझ्या ताई वगैरे ज्या आहेत ना त्यासुद्धा होत्या. म्हणजे आज संक्रांतीचा सण असूनसुद्धा त्यांची ड्युटी होती, पण ते त्यांची ड्युटी बजावत होत्या. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं, ओसायचं झालं आणि मग आता आम्ही चाललो आहे घरी, <laughs> घरच्या दिशेने. या स्टॉलवर बांगड्या होत्या आणि त्या आवडल्या मला. मग ताईंनी एक जोड, मी एक जोड इथे घेतल्या.
आता आम्ही चाललोय घरी. आळंदीला आलो, खूप छान वाटलं. आत्ता गर्दी वाढते, ज्यावेळेस आम्ही आलो होतो तेव्हा इतकी गर्दी नव्हती, पण आता इथून दुपारून गर्दी राहील, कारण संध्याकाळपर्यंत जो टायमिंग आहे तो संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत आहे. आणि ते आम्ही लवकर आलो तर बरं झालं, आम्हाला व्यवस्थित शांततेत सगळं करायला भेटलं. हां, इथे काढला होता गाडी, तिकडे लांब पार्क केली ती मरकळकडं, आणि मग आलो होतो आम्ही.
तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि छान छान कमेंट करा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.